मुरूड शहरातील सर्व रस्त्यांची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदलेले रस्ते व्यवस्थित न बुजवल्यानं आणि झालेल्या पावसामुळे शहरातील मुख्य रस्त्यांवर सर्वत्र खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. हे खड्डे चुकविण्याच्या नादात छोटे मोठे अपघात घडत असून नागरिकांमध्ये भांडणे, वाद देखील होताना दिसत आहेत. खड्डेमय रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मुरुड शहर विकास समितीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे. या निवेदनात रस्त्याची कामं तात्काळ सुरू न झाल्यास येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा देण्यात आला आहे. या रस्त्याची झाली सर्वाधिक दुरावस्था. PWD अंतर्गत येणारे प्रमुख रस्ते: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नाडे गल्ली रोड, दत्त मंदिर कमान ते बायपास रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जुना बायपास रोड. याशिवाय जिल्हा परिषद अंतर्गत येणारे रस्ते: बस स्थानक ते मार्केट यार्ड रोड, बस स्थानक ते अहिल्याबाई होळकर चौक, मुरुडेश्वर मंदिर ते अहिल्याबाई होळकर चौक. सर्व रस्ते खड्ड्यांनी भरले असल्यानं नागरिक आणि वाहन चालक दोघांनाही प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. निवेदनात म्हटलंय की या रस्त्याची कामं त्वरित सुरू करून दुरुस्ती पूर्ण करावी, अन्यथा नागरिक मतदानाचा बहिष्कार टाकण्यास भाग पाडले जातील. India news R7, Prabhakar Sable.
नमस्कार, मी विष्णुदास चांडक, मुरुडचा ज्येष्ठ नागरिक. आज 80 वर्ष झाले. ह्या 30 वर्षात आमच्या गावाच्या रस्त्याची खूप दैना झालेली आहे. एखाद्या बाईला जर घेऊन जायचं म्हणलं तर ते प्रश्न लय अवघड होऊन जातात. रस्त्यानं चालायला येत नाही तर वाहनं कशी चालवायची? कालच एक जणाचा ॲक्सिडेंट झाला, खुब्यातून हात मोडला. रोज असे ॲक्सिडेंट गावात व्हायला लागलेले आहे. जनता त्रस्त झालेली आहे. जनतेसाठी सरकारला माझी विनंती आहे, जिल्हा परिषदला विनंती आहे, आमच्या गावातले रोड दुरुस्त करा.
रस्ते खड्डे आहेत सगळे. आता बघितलं ना गाडी तुम्ही कशी आदळतील, काय करायचं?
मग तुम्हाला काय काय म्हणायचं प्रशासनाला, काय सांगायचं प्रशासनाला तुम्हाला?
अहो, फक्त ही रस्ता नीट राहावा व्यवस्थित, दुसरं काय नाही हवा.
आता काय घेऊन झाला तुम्ही?
हे माल आणला होता मात्र आणि पोते घेऊन चाललोय.
बर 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 मग रस्ता नसल्यामुळे मात्र बित्र तुमचं पोतं पडायची अवस्था आहे.
हा.
तुमचं टायर आता गड्ड्याच्या बाहेर येत नव्हतं.
हा.
यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हे आपला रस्ता दुरुस्त सुरक्षित ठेवावा एवढंच आपली विनंती, दुसरं नाही काय.
बरं, ठीक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.